नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि इथं आत्ता आम्ही आहे नांगरतास व्हॅली, आंबोली. आपल्याला आंबोली फिरायला जायच्या सुरुवातीलाच रोडवरच हा धबधबा आहे. म्हणजे आपण लांबून बघितलं तर वाटणारच नाही की इथे काय पर्यटन स्थळ आहे असं. आणि हायवेवरून थोड्या जिना उतरून खाली यायचा आणि मग नंतर हा धबधबा आपल्याला दिसतो.
इकडे सगळीकडे तुम्हाला दिसणार ते भाजलेले कणीसच.
आणि इथे सगळीकडं आहे विकायला ते कणीस. आणि हा नांगरतास व्हॅली धबधबा बघून झाला आणि आता आम्ही गाडीत बसलो आहे आणि आता पुढे चाललो आहे कावळे सात पॉईंट पाहण्यासाठी. तर धबधबा इतका छान मस्त आहे, म्हणजे तिथून यावंसं वाटत नाही. इतका मोठा, म्हणजे कधीही मी एवढा मोठा बघितलेला नाही असा हा धबधबा आहे. आणि तिथूनच पुढे आता हा रोड सगळा दिसतोय तुम्हाला, हिरवागार असा निसर्ग आणि एक वेगळ्या प्रकारची अशी झुडपं आहेत, म्हणजे गोल गोल असा आकार आहे त्यांचा. थोड्या थोड्या अंतरावर अशी ती उगवलेली आहेत. म्हणजे त्याचं आपण गार्डनिंग केल्यासारखं असं वाटतंय, इतकी छान ती नॅचरली उगवलेली आहेत. पावसाळ्यात ही झाडं इकडे उगवतात. आणि हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने आता आम्ही चाललेलो आहे ते कावळे सात पॉईंट इकडे. आणि ही बघा ही झुडपं दिसत आहे ती कशी इथे आता थोडी थोडीशी आहेत. मी सुरुवातीला दाखवली ती खूप होती. आणि अशी हा एक आंबोलीचा विशेष आहे इथलं की ही इथं मला आंबोलीतच पाहायला मिळाली. मग कोकणात असे भरपूर ठिकाणी कुठे दिसलेली नाहीत मला. आणि आता आम्ही चाललो आहे आणि निसर्गाचा आनंद घेत मस्तपैकी प्रवास चाललेला आहे आमचा पुढे. एक 15 ते 20 मिनटं आम्ही गाडीत बसून आता नांगरतास धबधबा झाला आणि आता कावळेसाद पॉईंटवर पोचलेलो आहे. गाडीला पार्किंगला इथे भरपूर अशी जागा आहे, गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही सगळे आता चालत पॉईंटकडे निघालेलो आहे.
आल्या आल्या पॉईंटची सुरुवात. आणि माकड किती आहेत बघा एवढे. आणि हा पॉईंट आहे कावळे सात पॉईंट, आंबोली. मस्तच मस्तच, जबरदस्त वाटतंय ना हे. आणि इथे ऊन पाहिजे म्हटलं ना तुम्हाला, उन्हात चांगलं वाटतंय हे. हो, नाही तर काही दिसत नाही मग इकडे.
आणि आम्ही आलेलो आहे कावळे सात पॉईंटवरती. आल्या आल्या ऊन पडलेलं आणि आता लगेच बघा एवढं धुकं इथे साचलं, म्हणजे त्या धुक्यात ह्या काहीही दिसत नाही आता. ही एक इथं फक्त दरी आहे आणि थंड हवा आहे थोडीशी, एवढंच इथं वातावरण आहे. पण हा पॉईंट खूप छान वाटतोय बघण्यासारखा असा. ओपनमध्ये आहे, सगळीकडे रिकामं रिकामं असं आणि बघायला छान आणि थंडावा आहे म्हणून तो बेस्ट.